नेमकी मराठा समाजाची काय भूमिका आहे आज आपण मराठा बांधवांकडून जाणून घेऊया. काय भूमिका आहे मराठा बांधवांची?
मराठा बांधव ही सकल मराठा सगळी येत आहेत. निमी पिढी बाजूला गेली. ही तालुक्याचं नाव केवळ एक मुठीने चाललेला तालुका होता. विजयसिंह मोहिते पाटलाच्या धैर्यशील भैयाच्या नेतृत्वाखाली तालुका सगळे ती स्वतः होती, आम्ही सगळी होतो आंदोलनाला. पण आता ही कुठेतर बदनामीच्या दिशेने तालुका चाललेला असा दिसतोय.
कोण करतंय बदनामी, कोणाकडून रोख आहे तुमचा नेमका?
आता सर्व जिजाऊ सर्वांनी एकत्र ही जी नावं घेण्यात काय आपण सगळी मराठी आहे. कुणाचं नाव घेऊन न टीका करण्यापेक्षा त्यांना जवळ घेऊन बोलवल्यात सर्व यश मिळून जाईल आपल्या तालुक्याला.
तर मराठा समाज जास्त बहुतांश कुठल्या बाजून झुकलेला आहे मराठा समाज सध्या माळशिरस तालुक्यामध्ये?
मनोज जरांगे पाटलांच्या आदेशाला
पश्चिम
मतदानात
मान देऊन आणि त्यांचा आदेश तंतोतंत.
जरांगे दादाच्या आदेशाला मान देऊन, म्हणजे जरांगे दादाजी बोलतील तीच करतील, हे असंच होणार आहे. पण आपण बी तालुक्याच्या दृष्टिकोनानं सर्व एका बाजूनं राहिले तर सगळं तालुक्याचं नाव अजून वर जाईल. ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करावा हीच इच्छा.
आणि उत्तमराव जानकरांना पाठिंबा आहे का? म्हणजे
आता उत्तमराव जानकरांना आम्ही सर्व तर उत्तमराव जानकर पाठिंबा दिलायच, आजच दिला, जाहीर केला. पण ह्यांनी सर्वांनी बी द्यावा, एक आपल्या जातीत तीड निर्माण होऊ नये, कोणा मनात शंका येऊ नये, सर्वांनी एकत्र येऊन एका मुठीनं काम करावं हीच इच्छा. अजून दिवस आहेत, दिवस गेलेले नाहीत.
मध्यंतरी एक पत्रकार परिषद झालती, तर त्यामध्ये मराठा बांधवांनी काय भूमिका घेतली होती, तर आताचा आपल्या बांधवांचा जो रोख दिसतोय तो त्याच्याकडेच दिसतोय.
मला स्पष्टपणे सांगायचं आहे की सकल मराठा समाज माळशिरस तालुका मनोजदादा जरांगे पाटलांनी जो स्पष्ट असा आदेश दिला आहे की लोकसभेमध्ये भाजपला पूर्ण गाडण्याचं काम केलं आहे, ज्या देवेंद्र फडणवीसांनी आंतरवाली सराटीमध्ये अमानुष असा लाठीचार्ज केला आणि इतर ओबीसीच्या 12 जाती मंत्रिमंडळाची मान्यता घेऊन ओबीसीत घातल्या, परंतु मराठा समाजाला जाणून बुजून डावलण्याचं काम यांनी केलं आणि त्यांच्याच विरोधात सकल मराठा समाज माळशिरस तालुका आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका आहे आणि आम्ही निश्चितपणानं भाजपला या ठिकाणी गाडू हा विश्वास या सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्हाला वाटतोय.
आत्ता एक कोणीतरी सांगितलं की मनोजदादा जरांगे यांनी असं कोणतं आव्हान केलं नव्हतं की तुम्ही सर्वे करा, तर काय तथ्य आहे आणि आज बांधव काय भूमिका घेत आहे?
नाही, हे खरं आहे. मनोजदादांनी कुठंही असं म्हणलेलं नाही की समिती स्थापन करा किंवा त्या समितीमध्ये एवढी नावं घ्या, असं कुठंही सांगितलेलं नाही. खरं तर छत्रपती शिवरायानंतर, छत्रपती संभाजीराजानंतर, राजर्षी शाहूराजानंतर खरं तर मराठा समाज जर एकवटला असेल तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटला आहे. आणि आपण लोकसभेला बघितलं, मनोजदादा म्हणतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण. हा महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज हा मनोजदादांच्या आदेशाची वाट पाहतो आणि त्यांनी लोकसभेला जसा आदेश दिला होता सुपडा साप, त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा या सत्ताधाऱ्यांचा सुपडाचा हा मराठा समाज केल्याशिवाय सोडणार नाही.
या ठिकाणी खरं तर तुम्हाला मला इथं सांगायचं आहे, या ठिकाणी मी एक मराठा समाजाचा सेवक म्हणून उपस्थित आहे. कोणत्याही पार्टीचा किंवा कोणत्याही पक्षाचा आत्ता मी या ठिकाणी कुठलाही उल्लेख करणार नाही. खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर या मराठ्याचा एक इतिहास रचला गेला. अनेक दिवस या महाराष्ट्रात कधीही मराठा एकत्रित येत नव्हता, परंतु एकत्रित आणण्याचं काम हे मनोजदादा जरांगे पाटील यांनी केले. परंतु ज्या मनोजदादा जरांगे पाटील यांनी या मराठा समाजाला एकत्रित आणलं त्यांच्यावर SIT चौकशी कुणी लावली, हा माझा पहिला मुद्दा उपस्थित आहे मराठा समाजासाठी. त्यानंतर त्या ठिकाणी आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू असताना अमानुष असा लाठीचार्ज झाला. त्या ठिकाणी लाठीचार्ज हा प्रामुख्याने गुडघ्याखाली होत असतो, परंतु महिलांच्या डोक्यात हा मारामारी करणे किंवा गोळ्या झाडणे हा कार्यक्रम कुणी लावला? त्यावेळेस हा कार्यक्रम होत असताना या महाराष्ट्रात गृहमंत्री कोण होतं, ह्या खात्याचा जबाबदार मंत्री कोण असताना या ठिकाणी लाठीचार्ज झाला, हेही मराठा समाजाने विसरून चालणार नाही. यानंतर या माळशिरस तालुक्यामध्ये बोललं गेलं की हाकेचा पाठिंबा कुणाला? अरे हाकेचा पाठिंबा आम्ही कुणी मागितला का? या ठिकाणी एका व्यक्तीचं नाव घेतलं की त्यांनी हाकेचा पाठिंबा मागितला, परंतु तसा पुरावा तुमच्यापाशी आहे का? या माळशिरस तालुक्यातील मराठाचा समाजाची तुम्ही दिशाभूल करत आहात. या ठिकाणी हाकेला कोणताही पाठिंबा कुणी दिलेला नाही. हाकेला जर पाठिंबा दिलेला पुरावा तुमच्याकडे असेल तर सादरा करावा, कारण कुणावरही आरोप करताना आपल्या ठिकाणी पुरावा पाहिजे, त्यानंतरच आरोप होत असतो. आणि या ठिकाणी मला तुम्हाला एक सांगायचे आहे की हा मराठा समाज अतिशय सुज्ञ आहे. योग्य अशा उमेदवाराला योग्य असं बटन दाबून 20 तारखेला मतदान करणार आणि हा मराठा समाज कुणाच्या पाठीमागं आहे हे 23 तारखेला तुम्हाला 100% स्पष्ट होईल, एवढीच मी यायचं आहे.